Hello friends, welcome to my new video. तर काल माझ्या बहिणीचं लग्न झालं आहे, तर तिच्यासोबत कलवरी म्हणून मी आणि शिवात्मजा आलेलो आहोत. तर दुसऱ्या दि दिवशी देवदर्शनासाठी निघालो आहे. तर पहिल्यांदा त्यांच्या गावातील महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला थांबलो आहे. शिवचं आणि माझं दर्शन तर आधीच झालं आहे, आता बाकी सगळे दर्शन घ्यायला उतरले. आणि त्यानंतर घोडेगाव घोडे घोडेगावजवळच आहे म्हणून घोडेगावमधील घोडेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी देखील थांबलेलो आहोत.
आंबा कोण काय
तर तुम्ही बघू शकता किती छान असं मंदिर आहे आणि मंदिराचा परिसर आहे.
इकडं हे कोणतं छान आहे तरी पण मंदिर.
तर इथे आता इथे आता नवीन परत बांधकाम सुरू झालेलं आहे आणि खूप छान असं मंदिर आहे हे. आणि इथे आता आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. आणि इथं बघू शकता किती छान असं म्हणजे त्यांनी काम केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे.
चल उतर.
आणि आता शिवात्मजाची मध्ये पळपळ सुरू आहे.
नाही ते वाजत नाही, चल पुढं चल,
शिवात्मजा म्हणते मला घंटी वाजवायची. आणि इथं सगळं बांधकाम चालू होतं, त्यामुळं म्हणजे हे कलर वगैरे अजून झालेला नाही आहे तिथं.
चल पटकन.
आणि हे आहेत आमचे नवीन नवरदेव नवरी.
नाही जाऊ तू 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 चल ती परत.
आणि इथं शिवात्मजाची मस्ती चालू आहे. आणि छान असं दर्शन झालेलं आहे. आणि इथं शिवात्मजाच्या उड्या मारणं चालूच आहे, म्हणजे कुठं गेलं तरी तिचं ते चालूच असतं उड्या मारणं.
हा इकडे चल शिव, चल तू आगे चलो.
आणि इथं माझ्या बहिणीची मावशी आणि मामी देखील सोबत आलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट आलेलो आहोत देवगडला. जे लोक नेवासा किंवा नगर जिल्ह्यातील असतील ना, तर त्यांना माहिती आहे देवगडचं म्हणजे devgad देवस्थान.
हॅलो फ्रेंड्स कर.
तर इथला परिसर तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा परिसर आहे. आणि एवढं ऊन आहे तरी झाडं बघू शकता किती हिरवीगार आहे. आणि इतकी स्वच्छता होती तिथं की म्हणजे खूप छान मेंटेन केलं आहे त्यांनी. तर देवगडला मी खूप आधी पण खूप वेळा आलेली आहे, कारण आमचं म्हणजे माझं माहेर शेवगाव आहे, तर मी आधी पण देवगडला खूप वेळा आलेली आहे.
ती आहे का तिला तर कॅमेरा धरला होता, लय जोरात पळावं लागत.
आणि आज परत देवगडला आलो आहे. आणि आज आम्ही सोमवारी आलो आहे ना, तर त्यामुळं गर्दी अजिबात नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता शिवात्मजा कशी पुढं पळती सगळ्यांच्या. खूप छान असं मंदिर आहे आणि परिसर तर खूपच छान आहे. आणि दुपारची वेळ होती बारा एकची, तर खूप भयानक असं ऊन होतं. आणि इथं प्रसादाची दुकानं आहेत.
बरेच दुकान झाले तर पेढ्याचे आणि त्याचे बरेच दुकान झालेत म्हणलं प्रसादाचे, आधी एवढे नव्हते.
आणि इथं मस्त खव्याचे पेढे भेटतात.
आणि ही बघा आमची नवीन जोडी कशी चालले दोघं. आणि त्यांना खरं तर माहीत नाहीये की मी व्हिडिओ काढते असं. आणि शिवात्मजाचे काका शिवात्मजाला बोलवत आहे की आपल्याला इकडून जायचंय. शिवात्मजाची मस्ती चालूच आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी झाडं आहेत आणि त्यांची कटिंग वगैरे पण खूप छान केलेली आहे त्यांनी.
जाताना फोटो काढू एकदा. पण मी माझं व्हिडिओचं काम करते जरा. किती झाडाला मेंटेन करावं लागत असं नाही. जोडी काय बघा ना मागं.
आणि हे आहेत शिवात्मजाची मावशी काका. आणि तुम्ही बघू शकता हे एंट्रन्स आहे मंदिराचं. आणि इथं एक प्रॉब्लेम झाला, शिवात्मजाला मी उचलून घेत होते पण आम्ही चप्पल बाहेर काढली आणि शिवात्मजा म्हटली की मला उचलून नको घेऊ, मी चालते. तर ती त्या चटईवरून चालत होती, मध्येच ती फरशीवर गेली आणि तिच्या पायाला थोडा चटका बसला, तर ती खूप वेळ रडत होती. आणि इथे आतमध्ये काही शूट करता नाही आलं कारण इथे परमिशन नव्हती शूट करण्यासाठी, तर व्हिडिओ शूट नाही केला आहे आतमध्ये. तर असा खूप छान असा परिसर आहे,
हे गप रडू नको बस. एलिफंट बघ किती छान आहे. अरे वा.
खूप छान असं मंदिर आहे हे.
बर
आणि त्यानंतर आम्ही आलोय शनी शिंगणापूरमध्ये. तर शनिशिंगणापूर खूप जवळ आहे घोडेगावपासून, ज्यांना माहीत असेल ते. तर इथे ओळख होती त्यामुळे आमचं लवकर दर्शन झालं इथं.
चल पटपट पुढं, चल पटकन पुढं.
आणि इथलं मंदिर देखील खूप जुनं आणि खूप छान मंदिर आहे. आणि शिवात्मजाची आणि मावशीची नेहमी मस्ती चालू असते. आणि इथे तुम्ही बघू शकता म्हणजे सोमवार होता त्यामुळे गर्दी होतीच इथं, तरी पण आमचं दर्शन खूप छान झालं. आणि नवीन नवरदेव नवरीमुळे पूजा करायची होती तर ती पूजा देखील करून घेतली आहे इथं.
तसं नको थांब जरा.
आणि इथं शनी शिंगणापूरला मी बहुतेक दोन तीन वर्षानंतर आलेली असेल, जास्त काही येणं होत नाही. आणि इथं पूजा चालू आहे.
आणि तुम्ही जर व्हिडिओला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही कोणी जवळ म्हणजे नगर जिल्ह्यामधील असेल तर कमेंटमध्ये नक्की तसं मेन्शन करा.
पुढं बघ, पुढं बघ, अरे पुढं बघ, इकडून चल तू साईडने, तिला कशाला लोटती?
तर अशा पद्धतीने आमचं छान असं दर्शन झाले.
हा चल.